नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक दोनशे क्विंटल, कमीत कमी दर आठशे सरसंद्रे चौदाशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर पंधराशे रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर आवक अकराशे पासष्ट क्विंटल, कमीत कमी तीनशे सरसंद्रे तेराशे, जास्तीत जास्त दर बावीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती इंदापूर आवक दोनशे एक्कावन्न क्विंटल, कमीत कमी शंभर सरसंद्रे सहाशे पन्नास, जास्तीत जास्त बावीसशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक आठ क्विंटल, कमीत कमी आठशे सरसंद्रे नऊशे, जास्तीत जास्त एक हजार रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक छप्पन्न क्विंटल, कमीत कमी चारशे सरसंद्रे नऊशे, जास्तीत जास्त चौदाशे रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक दोनशे पंच्याऐंशी क्विंटल, कमीत कमी चारशे सरसंद्रे तेराशे पन्नास, जास्तीत जास्त दोन हजार रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक सहा हजार एक्क्याण्णव क्विंटल, कमीत कमी पाचशे सरसंद्रे बाराशे पन्नास, जास्तीत जास्त दोन हजार रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.